तर नमस्कार फ्रेंड, मी चाललेले आहे वॉकिंगला. तुम्ही बघू शकता आम्ही चाललेले वॉकिंगला. आणि हे बघा मागचं सीन कसं पावसामुळे गवत वगैरे आलंय. हे माझे मिस्टर, मी ह्यांच्यासाठी पुढे आलेले थांबले आणि हे मला सोडून पुढे चाललात. चालले ती चालले आणि माझ्या मोबाईलला जागा नाही म्हणते खिशात, बरमोडा घसरतोय.
आणि आणि सीन सीन बघा मला सीन वरचा सीन दाखव बिल्डिंगचा.
आणि हो का हे सीन बघा आभाळामध्ये कसं झालेलं आहे. आणि हे घोडे बघा दम भरायला जरा चालायला मग. आणि हे ते काय हो, ते ह्यांचे घोडे आहेत, ते मेंढपाळांचे घोडे आहेत. रात्रीचं इथं ते मेंढपाळ येतात आणि त्यांचा मुक्काम इथं करणार आहे ते इकडं साईडला. त्याच्यामुळं हे हे त्यांचं घर तुम्ही बघू शकता. हो आहे पाठीमागं आहेत. ह्यांनी अगोदर मला तसं केलं म्हणून मी पण ह्यांना मागं सोडलं. त्यांना वाटतं माझ्यापेक्षा कमी कोणी नाही. आणि हे बघा सीन किती मस्त आहे. साईडला असे फुलं, आम्ही लहानपणी याचे नख लावत होतो. आणि हो काही साईडला इकडल्या साईडला पण आलेत सगळे रोडनं. आणि हे मिस्टर बघा माझे लगी मी तसं म्हटलं म्हणून मागून पुढे चाललात. तर बघूया आता कोण जिंकते. मी ह्यांच्या मागून थोडं शूट झालं की पुढे जाते. तुम्ही बघा फ्रेंड, हे मेंढपाळांचे हे आहेत मेंढ्या आणि कसं ह्यांचं जीवन आहे. हे असंच कुठं पण शेतामध्ये राहतात. त्यांचं मोबाईल चार्जिंग करायला वगैरे खूप प्रॉब्लेम येतात. जास्त पाऊस आल्यावर तर ह्यांचं जीवन बघा. रात्रीच्या जेवणाच्या तयारी चालू आहे ह्यांची, त्यासाठी सरपण आणलेलं आहे. तर हे आम्हाला सारखा सारखे दिसतात. शेतातच ह्यांचा मुक्काम असते. आता हे इकडनं आलात, ह्यांचे मिस्टर कुठनं तरी यायलेले असतात, ते निम्मे अर्धे घेऊन मेंढ आलेले असतात. तर ही फ्रेंड्स बघा हो काही उलटं चालायलेत, गेले हे मला अजून सोडून. जाऊ द्या, तुम्हाला मेंढपाळ्यांचं दाखवायचं होतं म्हणून थांबले होते मी. आपण यायला आपल्याला अंधार पडेल एखाद्या वेळेस, काही सांगता येत नाही. आणि त्यामुळं ते मुक्काम तिथं रोडच्या कडेलाच करणार आहेत. तर मी जाता जाता तुम्हाला बघू थोडा अंधारात आले उजेडात तर दाखवल. आता चला यांना गाठायचे मला पण. हे बघा किती मस्त गवत वगैरे आले जनावरांना पण खायला. आणि दररोज ऊन, आता ह्या दोन दिवसात ऊन पडायले, नाहीतर कसलंच ऊन नव्हतं, लय जोरदार पाऊस पडायचा. थोडा त्यांचा इंटरव्ह्यू घ्यावं म्हटलं होतं पण ते निघालेत आतमध्ये. आतमध्ये खायला काहीतरी बघत असताल त्यामुळं.
तुम्हाला मी माझ्या पाठीमागं दाखवतो. असं सीन दिसतंय, इतका जबरदस्त सीन झालाय.
हे मेंढपाळ्यांचं जीवन असं आहे, लय अवघड आहे. यांचे लेकरं पण असतात सोबत. ह्यांना मोबाईल चार्जिंग करायला असं कोणाच्या तरी ओळखीनं आपलं करतात. गावातल्या कोणासोबत तरी कोणी देतं चार्जिंग लावा, कोणी नाही पण म्हणतं. झालं तर परिवाराशी बोलणं होतं, नाही तर होत पण नाही. हे बघा ह्यांच्या मेंढ्या, अशा प्रकारे हे मेंढ्या आहेत. हे बघा आता व्यवस्थित दिसायला, इतक्या वेळ चालायल्यामुळे दिसलं नव्हतं. हे यांच्या मेंढ्या, हे मेंढपाळ. यांचा मुक्काम काय माहिती कुठं आहे, बघू येताना समजेलच. पुन्हा फ्रेंड्स तुम्ही बघू शकता हे मागं राहिलेले आहेत. त्यांचं असंच चालतंय. हे असले का मला याच्यामुळेच उशीर होते. थोडं चालणं थांबणं हे असं चालू राहते आमचं. आणि मी एकटी असेल ना तर फास्ट जाते, बरोबर मी एक तासाच्या आत वापस येते. पण हे सोबत असले की माझं असंच होतं, पुढे मागं, मग ह्यांच्यासाठी थांबावं लागतंय. आणि आता लागले चल चल म्हणायला. तर हे बघा साईडचं सीन दाखवते मी तुम्हाला, कसे पावसाने मस्त फुलं फुललेत आणि लाल दिसायलेत. लवकरच आपण ह्याच्यावर शूट करणार आहे. तिथं एक छोटंसं मंदिर आहे इथं वॉकिंगला जाताना. आता लागलेत हे पळायला. चला आपण आता त्यांच्या गाठायला जाऊया. हे बघा तुम्ही, हे त्यांची टोळी तिकडं पण दिसली आपल्याला आणि नंतर परत इकडं दिसली. तर हे थांबलेत, ह्यांचे घरचे कुठं आहेत ते बघतात. हे त्यांचं पूर्ण खायचं वगैरे सगळं सामान असतं पाठीवरती, हे का गाढवांच्या घोड्यांच्या. रात्रीचे साडेसहा सात वाजले, त्यांचा घरी जाण्याचा टाइम झालाय. तुम्ही आवाज ऐकू शकता त्यांचा.